आपण पाहणार आहोत वर्तुळ आणि वर्तुळाच्या संदर्भामध्ये असणारे पेपरला येणारे जे प्रश्न आहेत, ह्या पेपरच्या येणाऱ्या प्रश्नांचं विश्लेषण आणि कोणत्या पद्धतीचे प्रश्न पेपरमध्ये येतात हे सगळं कन्सेप्ट आपण आज समजून घेऊ. बेसिक हा वर्तुळ म्हणजे काय आपण अगोदर समजून घेऊ. ठीक आहे, तर वर्तुळ म्हणजे काय हे आपल्याला पाहायचं आहे. तर वर्तुळ म्हणजे हा जो काही गोल आहे, हा गोल याला आपण काय म्हणतो, बेसिक वर्तुळ असं म्हणत असतो, हे लक्षात घ्या. इथे जो आतमध्ये पॉइंट असतो त्याला आपण केंद्रबिंदू म्हणतो. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, केंद्रबिंदू, त्याला आपण पी नाव देऊ. ठीक आहे, आता या पी पासून जी काही रेषा तुम्ही काढलेली असते इथून इथपर्यंत, ह्या रेषेला तुम्हाला नाव द्यायचं आहे त्रिज्या. याला आपण काय नाव देऊ, आर, त्याला आपण म्हणू त्रिज्या. बेसिक बेसिक कन्सेप्ट समजून घ्या, बरोबर. त्रिज्या जशी जशी पुढची जी काही त्रिज्या आहे ती वाढत जाते, जसे की आपण इथून इथपर्यंत जर गेलो, ठीक आहे, स्ट्रेटमध्ये, तर त्यापासून जी काही पुन्हा एक आर तयार होते, म्हणजेच आर प्लस आर, त्याला आपण 2 आर म्हणतो, त्याला आपल्याला काय म्हणायचंय, डी, म्हणजेच व्यास. व्यास म्हणजे काय, तर 2 आर याला आपण व्यास म्हणतो, किंवा जेव्हा व्यासाला आपण 2 ने भागतो तेव्हा काय तयार होत असते तुमची त्रिज्या, म्हणजे आर तयार होत असते. ठीक आहे, हे सूत्र आहेत दोन बेसिक, ह्या सूत्राचा वापर तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची कन्सेप्ट असते परिघ. परिघ म्हणजे काय तर समजून घ्या, परिघ म्हणजे कंस. कोणता, तर हा पूर्ण कंस, हा पूर्ण जो काही कंस आहे याला आपण काय म्हणतो, परिघ असं म्हणतो. म्हणजेच एक प्रकारे ती वर्तुळाची परिमितीच असते. आणि हा परिघ काय असतो ते समजून घ्या. तर हा परिघ असतो 2 पाय आर, त्यालाच आपण म्हणतो एक फेरा. चाक, चाकासारखं दिसतं नाही म्हणून त्याला म्हणायचं चाक. आणि चाकाचा एक फेरा, एक फेरा म्हणजेच परिघ. तर परिघाचं सूत्र तयार होईल 2 पाय आर, म्हणजेच परिघ तयार होतो. ठीक आहे, मग एक एक सूत्र सांगतो मी तुम्हाला. पहिला आहे त्रिज्या. पहिलं काय आहे, त्रिज्या. लक्षात ठेवा काय काय लागणार आहे, त्याला आर म्हणतात. दुसरा आहे व्यास. व्यास जर आलं तुम्हाला त्याला म्हणतात 2 आर, किंवा त्रिज्या काढता येईल त्याच्यावरून. त्याच्यानंतर आहे परिघ, त्याला म्हणतात वर्तुळाचा एक फेरा.
वर्तुळाचा एक फेरा, त्याचं सूत्र आहे 2 पाय आर, हे पण सूत्र वापरता येईल, किंवा पाय गुणिले व्यास हे पण सूत्र वापरता येईल, हे पण सूत्र त्याचंच आहे, हे समजून घ्या. व्यास जर दिलेला असेल तर त्याला डायरेक्ट पायने गुणा, म्हणजेच काय मिळतो आपल्याला, परिघ मिळतो. आणि पुढचं जे काही सूत्र आहे परिघ छेदामध्ये व्यास यांचं जे काही प्रमाण असतं ते नेहमी 22 छेदामध्ये, याला आपण पाय म्हणतो, पाय म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, 22 छेदामध्ये 7. तर एवढ्या बेसिक कन्सेप्ट तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ह्या कन्सेप्टनुसार आपल्याला जावं लागेल, कारण छोटे छोटे जे प्रश्न आहेत हे प्रश्न यावरून तुमचे सॉल्व्ह होतील. पेपरमध्ये गडबड करू नका, ठीक आहे. हे आहे तुमचं परिघ. त्यानंतर यातला पुढचा जो भाग आहे तो आपल्याला बघायचा आहे, तो आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ. वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजेच पाय आरचा वर्ग, हे वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे. बेसिक एवढे सूत्र आहेत वर्तुळामध्ये ज्याचा वापर करून तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात किंवा विचारले जाण्याची शक्यता आहे. समजा प्रश्न आलेला आहे तुम्हाला, एका वर्तुळाची त्रिज्या, एका वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची त्रिज्या 14 सेंटीमीटर आहे, 14 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचा परिघ किती, त्या वर्तुळाचा परिघ किती. आता परिघ काढायचा आहे आपल्याला, ठीक आहे. बेसिक क्वेश्चन्स खूप वेळा तुम्हाला विचारले जातात, म्हणून आपण प्रश्न लिहायचं वर्तुळाचा परिघ, सूत्रामध्ये वर्तुळाचा परिघ बरोबर 2 पाय आर असं सूत्र तुम्हाला लिहायचं आहे. 2 पायची किंमत त्यांनी काहीच सांगितली नाही म्हणून 22 छेदामध्ये 7 घ्या. आर जो सांगितलेला तो आहे तुमचा 14. याला फक्त तुम्हाला कट करायचं आहे. कट करत असताना एक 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 कट करा. 7 1 7, 7 दोन्ही 14, 22 दोन्ही 44 गुणिले 2 आणि 44 गुणिले 2 म्हणजेच किती, 88 सेंटीमीटर हा आहे तुमचा परिघ. वर्तुळाची त्रिज्या 14 दिली असताना तुमचा परिघ किती येतो, तर तुमचा परिघ येतो 88 सेंटीमीटर. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता, ठीक आहे. कधी कधी काय करतील बघा, ते तुम्हाला ते सांगतील एका वर्तुळाचा व्यास, एका वर्तुळाचा व्यास, एका वर्तुळाचा व्यास 28 सेंटीमीटर आहे, 28 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न आहे. आता आपल्याला इथं क्षेत्रफळ काढायला सांगितलं. क्षेत्रफळ जर काढायला सांगितलं तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग. आपल्याकडे त्रिज्याच नाहीये, आपल्याकडे कोण दिलेला आहे? व्यास. मग अगोदर त्रिज्या शोधावी लागल. त्रिज्या कशी येणार आहे तुमची? वर्तुळाची त्रिज्या बरोबर व्यास भागिले 2, याला आपण त्रिज्या म्हणतो. म्हणजेच त्रिज्या तुम्हाला मिळून जाईल 14 सेंटीमीटर. आता त्रिज्या मिळाली याचा अर्थ क्षेत्रफळ पण काढता येईल आपल्याला, कारण वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय छेदामध्ये 7 म्हणजे 22 छेदामध्ये 7, पायची किंमत आर म्हणजे 14 गुणिले 14. 7चा पाडा पाठ असेल, 7ला कॅन्सल करायचा प्रयत्न करा. 7 1 7, 7 दुनी 14, 22 दुनी 44 गुणिले 14. ठीक आहे, 14 चौक 56, 6 हातचे आले 5, 56 5 किती 61 सेंटीमीटरचा वर्ग. अशा पद्धतीने आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ काढता येतं. तर हे असे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला विचारले गेलेले आहेत. हे छोटे छोटे प्रश्न असतात ज्याचा वर्तुळाच्या परिघावरून तुम्हाला तो प्रश्न विचारला जातो. आता पुढचा प्रश्न एक आपण घेऊ चाकावरून. समजा त्यांनी सांगितलं एका चाकाचा व्यास 35 सेंटीमीटर आहे, 35 सेंटीमीटर आहे, तर 400 फेऱ्यात ते चाक किती अंतर जाते, किती अंतर जाते असं सूत्र आहे आपलं. ठीक आहे, आपला प्रश्न आहे हा, किती अंतर जाते. आता आपल्याला हे काढायचं आहे अंतर 400 फेऱ्यामधलं. तर 400 फेऱ्यातलं अंतर जर काढायचं असेल तर बेसिक आपण एक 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 स्टेप समजून घेऊ त्याची. ठीक आहे, अगोदर एक फेरा काढून घ्या, एक फेरा. आता एक फेरा म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, परिघ असं म्हणतो. आणि परिघाचं सूत्र काय आहे तुमचं, 2 पाय आर. पण त्यांनी व्यास दिलेला आहे, मग व्यासावरून पण सूत्र आहे त्याचं काय, पाय गुणिले व्यास. मग आपण हे सूत्र वापरून घेऊ, पाय गुणिले व्यास. गडबड करायची नाही. 22 छेदामध्ये 7 गुणिले व्यास म्हणजेच एक फेरा मिळेल आपल्याला, म्हणजेच 22 छेदामध्ये 7, व्यासची किंमत किती आलेली आहे 35, म्हणजेच किती 35. ठीक आहे, 7 5 35, 22 पंचे 110 सेंटीमीटर, म्हणजे एका फेऱ्यामध्ये जाणारं अंतर आहे. एक फेरा, चाकाचा एक फेरा जर मारला तर अंतर चाललेलं आहे 110 सेंटीमीटर. आपल्याला 110 सेंटीमीटर नाही द्यायचं, आपल्याला टोटल अंतर द्यायचंय. किती फेऱ्यामधलं, आपल्याला टोटल 400 फेऱ्या मारायचे. मग 400 फेऱ्यातील एकूण अंतर, ठीक आहे, 400 फेऱ्यातील एकूण अंतर, एकूण अंतर. आता 400 फेऱ्यातलं एकूण अंतर काढायचं असेल तर एका फेऱ्यामध्ये किती गेलाय तो 110, तर 400 फेऱ्यामध्ये किती जाईल गुणिले 400, सगळं सेंटीमीटरमध्ये येणार आहे. 11 4 किती 44, 0 0 आणि 0 सेंटीमीटर. ठीक आहे, एवढं जाईल तो अंतर. आता त्यांनी जर मीटरमध्ये सांगितलं असतं अंतर आपल्याला मीटरमध्ये, तर काय केलं असतं आपण 4 4 0 0 0 भागिले 100 म्हणजे 2 0 2 0 कॅन्सल होईल, म्हणजे 440 मीटर इतकं अंतर जाते असा त्याचा अर्थ आहे. तर हे पोलीस भरतीला असेल किंवा सरळ सेवेला असेल, हे खूप सारे प्रश्न पेपरमध्ये विचारले जातात तुम्हाला. मग आपण असे प्रश्न जे आहेत ते जर चुकत बसलो तर आपले रिझल्ट येणार नाहीत. तुम्हाला रिझल्टमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर प्रत्येक वेळी लक्षात घ्या, तुम्हाला जे काही प्रश्न सोडवायचे आहेत ते स्टँडर्ड प्रश्न सोडवावे लागतील, त्याशिवाय आपले रिझल्ट येणार नाही. आपण काही प्रश्न असे घेऊ जे पेपरला तुम्हाला आलेले आहेत, त्यातला हा पहिला प्रश्न बघा काय म्हणले. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला दिसतोय की हा प्रश्न आपण घेतलेला आहे छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस भरती 2024 ला. आता त्यांनी काय दिलं बघा, वर्तुळाचा परिघ दिलेला 176 सेंटीमीटर आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ किती म्हणले ते. आज त्रिज्या काढावी लागेल. मग आपण असं करू, त्रिज्या काढत असताना वर्तुळाचा परिघ याचं सूत्र वापरून घेऊ. वर्तुळाचा परिघ बरोबर 2 पाय आर हे सूत्र आहे. मग ही किंमत मांडून द्या, 176 परिघाच्या जागेवर 2 गुणिले 22 छेदामध्ये 7 गुणिले त्रिज्या असं होईल. याच्यावरून त्रिज्या मिळेल तुम्हाला, हे सगळं इकडे जाईल. 176 गुणिले 7 भागिले 2 गुणाकारामध्ये 22 बरोबर त्रिज्या. 22 8 176, 8 7 56 भागिले 2 म्हणजेच 28 सेंटीमीटर एवढी आली तुमची त्रिज्या. आता त्रिज्या आपल्याला मिळाली 28 सेंटीमीटर. आपल्याला काढायचं आहे वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर सिंपल सूत्र आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग म्हणजेच 22 छेदामध्ये 7, आरची किंमत किती आली तुमची 28 गुणाकारामध्ये 28. ठीक आहे, हा 22 जशाला तसा गुणिले 7 न भाग दिला 7 चौक 28 गुणिले 22. ठीक आहे, 22 जशाला तसा गुणिले 8 चौक 32 ला किती रे 2, हातचे आले 3, 4 2 8, 8 आणि 3 किती 11, म्हणजे 112 येईल. 112 गुणिले 22 गुणाकार करून घेऊ. 22 दोन्ही 44, 4 हातचे आले 4, 22 1 22 आणि 4 26, हातचे आले 2, 22 आणि 2 किती 24. याचा अर्थ 2464 सेंटीमीटर जो पर्याय क्रमांक 3 दिसतो हा पर्याय क्रमांक 3 हा काय त्यातलं पर्याय उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. तर तुम्हाला जे सूत्र दिलेले आहे तुम्ही किती सूत्र लक्षात ठेवता हे महत्वाचं आहे, कारण सगळं भाग जो आहे तो सूत्रावर आहे. ठीक आहे, म्हणजे भूमितीमधले सगळे प्रश्न जे आहेत ते सूत्र, पहिली गोष्ट तर सूत्र पाठ असायला पाहिजेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकक, एकक जे काही आहेत यावरून सुद्धा प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते किंवा एककाचा सुद्धा अभ्यास तुम्हाला त्यामध्ये असला पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न एक घेतला होता आपण, सेम त्याच पद्धतीने प्रश्न सांगितलेला आहे तुम्हाला. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ, त्याच पद्धतीने एक प्रश्न सांगितलेला आहे. आता इथं सांगितलं होतं बघा, इथं एका ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास दिलेला आहे 2.1 मीटर, चाकाने 250 फेऱ्यामध्ये काही अंतर कापले तर कापलेले अंतर किती? हा नागपूर ग्रामीण पोलीसशी पहिला आलेला प्रश्न आहे. आता सिंपल आपण जे आता पाहिलं सेम त्याच पद्धतीनं की एक फेरा आपल्याला काढावा लागेल, एका फेऱ्यातलं अंतर काढावं लागेल, एक फेऱ्यातलं अंतर. आता एक फेऱ्यातलं अंतर काढत असताना काय दिलंय ते महत्वाचं आहे, व्यास दिलेला आहे, म्हणून व्यास गुणाकारामध्ये काय सूत्र आहे तुमचं, व्यास गुणाकारामध्ये हे किती आलं तुमचं, व्यास गुणाकारामध्ये परीघ काढायचं, परीघ काढायचा आहे, परीघ म्हणजेच पाय गुणिले व्यास, पाय गुणिले व्यास. ठीक आहे, काही अडचण नाही. पायची किंमत किती आलेली तुमची 22 छेदामध्ये 7 गुणिले व्यास त्यांनी दिला डायरेक्ट तुम्हाला किती 2.1. हा एक फेरा आहे. ठीक आहे, मला 200 किती जायचे तरी, मला जायचे आहे तर 250, म्हणून मी जर डायरेक्ट 250 ने जर त्याला गुणलं तर माझं आन्सर जे आहे ते मीटरमध्ये येऊन जाईल, मीटरमध्ये एवढं. ठीक आहे, आता याला फक्त कट करायचं, व्यवस्थित कट करा, गडबड करू नका. कट करत असताना छोटे छोटे प्रश्न आहेत, चुकू नका, कारण पेपरमध्ये जर असे प्रश्न चुकले आपण तर आपले उत्तर जे आहेत हे काढणं आपल्याला कठीण जाईल. ठीक आहे, चला ठीक, हा पॉईंट कट केला तर हा 0 कट होऊन जाईल, 7 त्रिक 21 असा भाग जाईल, म्हणजेच 22 गुणिले 3 गुणिले 25 एवढं मीटर यायला पाहिजे. ठीक आहे, मीटर. पण आपल्याला उत्तर कशामध्ये दिलं रे, किलोमीटरमध्ये दिलेलं आहे उत्तर. मग किलोमीटरमध्ये जर दिलेलं असेल, हे इकडे सगळे किलोमीटरमध्ये आहे, मग मीटरचं किलोमीटरमध्ये करायचं असेल तर मीटर काढून टाकायचं, भागिले किती करायचं त्याला 1000, म्हणजे आपलं उत्तर डायरेक्ट कशामध्ये येऊन जाणार आहे, मीटरमध्ये येऊन जाणार आहे. म्हणजेच 25 चोक 100 होईल, म्हणजेच इथं किती बघा. ठीक आहे, याला भाग देऊन टाकू आपण, 22 त्रिक किती 66 छेदामध्ये 40, 4 न भाग देऊन टाका. ठीक आहे, 4 1 4 राहिले किती 2, 4 6 24 राहिले किती 2, 0.24 पंचे 20 भागिले 10. हा पॉईंट पुढे सरकणार आहे, म्हणजेच 1.65 किलोमीटर एवढं अंतर यायला पाहिजे होतं. जो पर्याय क्रमांक 4 तुम्हाला पाहायला मिळतो, हे पर्याय क्रमांक 4 त्यातलं पर्याय उत्तर बरोबर. एवढे स्टेप पर्यंत जावं लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण तुम्ही जर समजा सोडत बसाल तर आपले उत्तर येणार नाहीत. नाही तर काही काही ना जर इथून स्टेप फक्त एक एक काढायचं असेल तर एक एक पण दाखवतो मी. इथून काय झालं असतं बघा, त्याचा परीघ काढला असता आपण, परीघ किती आला असता बघा. ठीक आहे, हे कशामध्ये होतं मीटरमध्ये, म्हणजेच मीटरमध्ये परीघ आला असता तुमचा 7 त्रिक 21 म्हणजेच 22 गुणाकारामध्ये 0.3 म्हणजे 6.6 मीटर इतका आला असता तुमचा परीघ, म्हणजे एक फेरा आला असता. आपण किती फेरे मारले, 250 फेरे मारलेत, म्हणून 6.6, बघा इथं एक एक सिंगल सिंगल स्टेप सांगतोय मी तुम्हाला. 6.6 गुणिले 250 हे सगळं मीटरमध्ये आलं असतं. हा पॉईंट कटला असता तर पॉईंट कटला असता. 25 6 150 0 हा 4 15, 25 6 150, 150 आणि 15 100 किती 65, हे आलं असतं तुमचं मीटरमध्ये. आता किलोमीटरमध्ये करायचं असेल तर काय केलं असतं रे आपण, 1650 भागिले भागिले 1000, खालचे 0 0 कटले, दोन संख्या सोडून पॉईंट दिला असता 1.65 किलोमीटर. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आलं असतं. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, हा एक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये एका वर्तुळाची त्रिज्या 8% कमी केली, वर्तुळाच्या क्षेत्रफळात किती टक्के कमी होईल असं तुम्हाला सांगितलं. हा नंदुरबार जिल्हा पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, असा एक प्रश्न असतो. आता हे टक्केवारीमध्ये आलेला आहे, तर शेकडेवारीचा बेसिक कन्सेप्ट आहे, याला डायरेक्ट सूत्र लक्षात ठेवायचं. 2x वाढलं म्हणलं असतं तर प्लस केलं असतं, घटलं म्हणून मायनस, एक्सचा वर्ग भागिले 100. सूत्रामध्ये काही बदल होणार नाही, फक्त वाढलं म्हणून जर सांगितलं तर खाली प्लस वापरायचं, घटलं म्हणून मायनस. 2 गुणिले 8 मायनस 8चा वर्ग भागिले 100, 8 दोन्ही 16 मायनस 64 भागिले 100 म्हणजेच 16 वजा 0.64 म्हणजेच 15 पॉईंट किती रे 36. यस, 15.36% यायला पाहिजे होतं. जो पर्याय क्रमांक 4 तुम्हाला दिसतो हा पर्याय क्रमांक 4 त्यातला पर्याय उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात, ते प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. ठीक आहे, तर हे आपण या वर्षी जे काही प्रश्न आले होते या वर्षीच्या प्रश्नातलं हा एक प्रश्न घेतला. सेम कंटिन्यू करू आपण पुढचा प्रश्न. एका वर्तुळाचं क्षेत्रफळ दिले, बघा आता इथे क्षेत्रफळ दिले आणि वर्तुळाचा परिघ किती म्हणले, हा कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई 2024 ला आलेला प्रश्न आहे. आता क्षेत्रफळावरून परिघ काढायचा आहे, मग परिघाचं सूत्र आणि वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊ. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग. ठीक आहे, आणि पुढचं सूत्र इकडे कशाचं आपलं, वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ बरोबर काय सूत्र आहे त्याचं, 2 पाय आर हे सूत्र आहे त्याचं. ठीक आहे, बेसिक सूत्र मांडून घेऊ आपण. वर्तुळाचे क्षेत्रफळ जशाला तसं इथं दिसतंय तुम्हाला, ते मांडून घेऊ. 616, पायची किंमत आहे 22 छेदामध्ये 7 गुणिले आरचा वर्ग. ठीक आहे, 7 वरती जाईल, 616 गुणिले 7 भागिले किती येईल रे 22 बरोबर आरचा वर्ग. जे जे कॅन्सल करणार आहे ते ते कॅन्सल करून टाकू. कितनं भाग जातो बघा, 11 भाग जाईल. ठीक आहे, 11 5 55, ठीक आहे, राहिला 6, 11 सख्खी 66, 11 दोन्ही 22, 2 भाग दिला तर 28 गुणिले 7 बरोबर आरचा वर्ग, म्हणजेच 28 गुणिले 7 बरोबर आर. इथून आर आपल्याला फाइंड होईल. आर जर काढला तुम्ही तर किती येतो बघा, इथं इथे दाखवतो मी. ठीक आहे, आर बरोबर इथे येईल 7 चौक 28, इकडे किती आहे 7, म्हणजेच आर बरोबर 7 गुणिले 2, तर आर बरोबर किती आली त्रिज्या 14 सेंटीमीटर. आपल्याला त्रिज्या आलेली आहे 14 सेंटीमीटर. मग त्रिज्या जर 14 सेंटीमीटर आली असेल तर इथं मांडता येईल आपल्याला 2 गुणिले 22 छेदामध्ये 7 गुणिले 14 मांडली, याला फक्त सोडवायचं, काहीच नाही. सिंपल सिंपल उदाहरण पेपरमध्ये विचारले तुम्हाला असे, 7 दोन्ही 14, 22 दोन्ही 44 गुणिले 2 आणि 44 दोन्ही 88 सेंटीमीटर. परिघ हा नेहमी सेंटीमीटरमध्ये असतो, हे करू नका, हे चौरस सेंटीमीटरमध्ये, आपल्या सेंटीमीटरवरती बोलायला लागेल, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं पर्याय उत्तर कसं आहे बरोबर आहे. तर असे प्रश्न पेपरमध्ये विचारले जातात. तर असे प्रश्न सोडवण्यासाठी बेसिक बेसिक स्टेप लक्षात ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लिंक शेअर करत चला. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन टॉपिक्स, प्रश्न, कन्सेप्ट हे सगळे तुमच्या त्या माध्यमातून आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूयात. पुढील लेक्चर्समध्ये आपण जे काही चाकाचे फेरे आहेत, अंतरात विशिष्ट अंतरामध्ये चाकाचे किती फेरे होतात ते कसं काढायचं हा भाग आपण पुढील प्रश्नाच्या मध्ये घेण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.